नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूप छान असे मस्त चॉकलेट, तेही खूप काही साहित्याचा वापर न करता घरच्या घरी चॉकलेट तयार करणार आहोत. हे चॉकलेट बनवण्यासाठी खूप खर्च नसल्यामुळे नेहमीच तुम्ही हे चॉकलेट घरच्या घरी तयार करू शकता. हे चॉकलेट बनवण्यासाठी आपण येथे कोणत्याही चॉकलेट कंपाऊंडचा वापर न करता, कोणतेही कोकोनट ऑइल न वापरता आज आपण चॉकलेट बनवणार आहोत. हे चॉकलेट बनवण्यासाठी आपण कोको पावडर आणि ड्रायफ्रूट्स याचा वापर केल्यामुळे खूप असे टेस्टी हे चॉकलेट बनतात. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका मिक्सर बाउलमध्ये 1 कप कोको पावडर घेऊयात. त्याच कपाने 1 कप गूळ पावडर घेऊयात आणि त्याच कपाने 1 कप बटर घ्यायचे. बटर थोडेसे वितळवून घ्यायचे म्हणजे छान असे मिक्स होते. कोको पावडर आणि गूळ छान असे मिक्स होईपर्यंत 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचे. कोको पावडर आणि गूळ आणि बटर हे तिन्ही समप्रमाणातच घ्यायचे. हे सर्व मिक्स झाले की यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हे ड्रायफ्रूट्ससुद्धा छान असे मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण आत्ता जरी पातळ दिसत असले तर यातील बटर थंड होईल तसे हे मिश्रण घट्ट होत जाते. आता तयार केलेले चॉकलेट मिश्रण चॉकलेट मोल्डमध्ये भरून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण भरून घ्यायचे. वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट खायला मुलांनाही फार मजा येते. हे चॉकलेट मोल्ड रबराचे असल्यामुळे याला तेल, तूप, बटर लावायची गरज नाही. यातील चॉकलेट आपल्याला सहज निघतात. तुमच्या मुलांना कोणत्या प्रकारचे चॉकलेट खायला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चॉकलेट बनवण्यासाठी खूप काही साहित्य आपण वापरलेलं नाही, फक्त 2 ते 3 साहित्यात आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. पहा, आपला चॉकलेट मोल्ड भरून झालेला आहे. आता हा आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. 3 तासासाठी फ्रीझरला ठेवणार आहोत. फ्रीझरला ठेवण्याच्या अगोदर याला एक प्लॅस्टिक पेपर लावायचा, म्हणजे याच्यावरती बर्फ तयार होणार नाही. तुमच्याकडे जरी चॉकलेट मोल्ड नसेल तर एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये बटर पेपर लावून चॉकलेट बनवू शकता आणि नंतर ते चॉकलेट तुम्ही कट करू शकता. घरच्या घरी जर चॉकलेट तयार केले तर मुलांना भरपूर असे चॉकलेट्स खायला मिळतील. पहा, अशा पद्धतीने एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये बटर पेपर लावून चॉकलेटचे मिश्रण त्यामध्ये भरून 3 तासासाठी फ्रीझरला ठेवायचे. ज्या आकाराचे चॉकलेट हवे त्या आकाराचे चॉकलेट आपल्याला तयार करता येतात. पहा, आपले 3 तास झालेले आहेत. आपण चॉकलेट मोल्ड फ्रीझरमधून बाहेर काढलेले आहेत. आता यातील आपण चॉकलेट बाजूला काढून घेऊयात. पहा, मस्त असे आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. सहज यातून चॉकलेट आपल्याला काढता येत आहेत. मस्त आणि टेस्टी आपले वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट आपले तयार झालेले आहेत. पहा, प्लॅस्टिकच्या डब्यामधील हे आपण चॉकलेट काढून घेऊयात. याचा बटर पेपरही बाजूला काढून घ्यायचा.
पहा, मस्त असे कॅडबरीच्या आकाराचे आपले चॉकलेट तयार झालेले आहे. हे आता आपण कट करून घेऊयात. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण हे कट करू शकतो. पहा, अगदी बाजारात मिळतात अगदी तसे आपले चॉकलेट्स तयार झालेले आहेत. खूप अशी सोपी रेसिपी आहे, सहज तुम्ही करू शकता. मस्त असे वेगवेगळ्या आकारामध्ये घरच्या घरी कमी साहित्यात कमी खर्चामध्ये हे चॉकलेट आपण तयार करू शकतो. घरी तयार केल्यामुळे मुलांनाही भरपूर प्रमाणात हे चॉकलेट आपल्याला खायला भेटतात. खूप अशी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.